नमस्कार. भर चौकात ऐश्वर्या ऋषिकेशचा खूपच अपमान करत असते. ऋषिकेशला नाही नाही ते म्हणत असते. त्याच वेळेला जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुझी पायरी सोडून वागू नकोस. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मी माझी पायरी सोडून वागते? पायरी सोडून जर का कोणी वागत असेल तर ती तू आहेस. माझा तुझ्यावरती विश्वासच नाही जानकी, कारण तुम्ही आम्हाला खड्ड्यात टाकण्यासाठी हे सर्व प्लॅन रचताय. अरे ऋषिकेश, जर का स्वतःच्यात एवढी हिंमत असेल ना तर दुसरा काहीतरी उद्योग कर. तू आमच्यामध्ये काय येतोयस? तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, का तुला भीती वाटते? कारण तुला चांगलंच माहिती आहे तुझ्या या बावळट सारंगकडे तेवढी बुद्धीच नाही की तो मला हरवू शकेल. म्हणूनच तर तू घाबरलीयस, म्हणूनच तुझी चांगली तत पफ झाले. तेव्हा मात्र ऐश्वर्या ऋषिकेशवरती हात उचलायला जाणार तेवढ्या सुमित्रा ऐश्वर्याचा हात धरते आणि ती ऐश्वर्याचं थोबाड फोडते. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बस झाली तुझी नाटकं, खूप सहन केला तुला. ऐश्वर्या तू जे वागते जे करतेस ते खरोखर चुकीचं आहे. मला तर तुझं हे वागणंच पटलेलं नाही ऐश्वर्या. तू असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही, पण बस झालं, तुझी ही नाटकं आता बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. ऐश्वर्या, आजपर्यंत मी खूप काही केलं, पण आता मात्र मी तुझ्या बाबतीत एक निर्णय घेतलाय. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, बस झालं आई, बस झालं. तू ऐश्वर्यांना एवढं कसं काय बोलू शकतेस? ऐश्वर्याच्या मनाचा तरी विचार कर. तू सगळ्यांदेखत ऐश्वर्याचं थोबाड फोडलंस. ऐश्वर्याने असं काय चुकीचं केलं होतं? तेव्हा सुमित्रा सारंगला बोलते, लाज वाटत नाही तुला? स्वतःच्या भावावरती ती हात उचलत होती. अगं ऋषिकेश तुझा मोठा भाऊ आहे, हे तू विसरला सारंग? तेव्हा मात्र सारंग बोलतो, जर का मोठीच माणसं वेड्यासारखी वागत असतील तर लहानांनी तरी काय करायचं? आणि मला नाही वाटत ऐश्वर्या काही चुकीचं करत होती. तेव्हा मात्र जानकी पुढे होते आणि जानकी सारंगच्या एक सणसणीत थोबाडीत लावून देते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी बस करा, आजपर्यंत लहान लहान म्हणून मी तुमच्या बाजूने उभी होते. तुमच्या या बायकोने सगळ्यांसमोर मला खोटं पाडलं, कारण नानानीच तसं तुम्हाला सांगितलं की नानांना मी जिन्यावरून खाली ढकललं. पण एकदा स्वतःच्या मनाला विचारायचं होतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी बस कर. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या आवाज तुझा बंद कर, मला तुझं काही ऐकायचं नाही ऐश्वर्या. आणि जर का आता यापुढे काही बोलण्याचा प्रयत्न जरी केलास तर मात्र मी तुला सोडणार नाही. आता मला तुझ्या कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही, त्यामुळे या सर्व गोष्टी सोडून दे. तेव्हा जानकी सारंगला बोलते, आजपर्यंत तुमच्या या भावाने तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहून तुम्हाला सगळ्या प्रसंगातून बाहेर काढलं. तुमचा जेव्हा ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा तोच भाऊ वणवण फिरत होता, तुम्हाला शोधत होता. तुमच्या या आईनी त्यांना शपथ घातली होती, जोपर्यंत सारंगला घरात आणत नाहीस तोपर्यंत तू घरात यायचं नाहीस. पण ऋषिकेशने तेव्हा सुद्धा स्वतःला सिद्ध केलं आणि आता सुद्धा ऋषिकेश स्वतःला सिद्धच करताय. सारंग भाऊजी, तुम्ही जर का माझ्या नवऱ्याचा एवढा अपमान करणार असाल तर मात्र मला तुमच्याशी काही संबंध ठेवायचे नाही. माझंच चुकलं की मी या घराला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत होते, पण आता मात्र मला या घराला एकत्रच आणायचं नाही, कारण या घरात एवढी दरी निर्माण झाली ना की या घराला एकत्र आणून तरी काय करू. तुम्हीच जरा विचार करा सारंग भाऊजी, तुम्ही जे वागताय जे करताय, तुम्हीच जरा विचार करा सारंग भाऊजी, तुम्ही काय वागताय त्या गोष्टीचा. तुम्ही तुमच्या या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवताय आणि नको त्या गोष्टींना खतपाणी घालताय. पण स्वतःच्या मनाला विचारा सारंग भाऊजी, तुम्ही किती चुकीचं वागताय. तुमचं हे वागणंच मुळात मला पटत नाही. मी काय करू म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. सारंग भाऊजी, खरं सांगायचं तर तुम्ही खूपच चुकीचं वागताय. तुम्ही स्वतःला सावरा सारंग भाऊजी, नाहीतर एक दिवस तुम्ही स्वतःच खड्ड्यात पडाल. तेव्हा मात्र सारंग चांगलाच हादरतो. सारंगला काय करावं ते सारंगला सुचत नसतं. तेव्हा लगेच सारंग बोलतो, बस झालं जानकी वहिनी, तू मला काही सांगितलंस तरी माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. माझी पूर्णपणे विश्वास ऐश्वर्यावरती आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, ज्या ऐश्वर्यावरती तुझा विश्वास आहे ना त्या ऐश्वर्यासोबत तू तिच्या बापाकडे निघून जा, कारण या ऐश्वर्याला आता रणदिवेंच्या घरात थारा नाही. ही ऐश्वर्या आता रणदिव्यांच्या घरात येऊ शकत नाही आणि या ऐश्वर्याला मी आता रणदिवेच्या घरात येऊ देणार नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, तुमचा काय संबंध? ते घर, ती प्रॉपर्टी सगळे काही सारंगच्या नावावरती आहे. तेव्हा मात्र सुमित्रा सारंगला बोलते, सारंग, माझा त्या घरावरती हक्क नाही. सारंग, एक गोष्ट लक्षात ठेव, या ऐश्वर्याला माझ्या घरात थारा नाही. आम्ही जिवंत असेपर्यंत हे सर्व आमचं आहे, त्यामुळे तुम्ही बोलताना जरा विचार करत जा. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पण आई, तुम्ही मला का घराबाहेर काढायला निघाला? तेव्हा सुमित्रा बोलते, त्याला कारण सुद्धा तूच आहेस आणि तुझ्याचमुळे मला सारंगला सुद्धा घराबाहेर काढावं लागतंय. आज तू सगळ्या गोष्टींची हद्दपार केलीस आणि म्हणूनच तुला ही शिक्षा मिळते. आता काही झालं तरी मी तुला अजिबात शांतपणे जगू देणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मला त्या घरात येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही आणि मला सुद्धा बघायचं आहे त्या घरात येण्यापासून मला कोण थांबवतंय ते. आता तर मी बघणारच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा आई, तुम्ही या बाईसाठी, या मुलासाठी तुम्ही माझा सगळ्यांसमोर अपमान केला, याचा बदला मात्र मी घेतल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही शांत व्हा, तसंही तुम्ही ऋषिकेश दादावरती हात उचलणं योग्यच नव्हतं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग एका गोष्टीवरती ठाम राहायला शिका. जर का तुम्हाला ती जमत नसेल ना तर तुम्ही कोणत्याच गोष्टीच्या बाबतीत बोलू नका. मला तुमचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही सारंग. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या प्लीज समजून घ्या, मी जे बोलतोय ते आपल्यासाठीच बोलतोय. तुम्ही जे वागताय ना ते खूपच चुकीचं वागताय. ऐश्वर्या तुम्ही का समजून घेत नाही आहात? मला तर तुमचं हे वागणंच आवडलं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच अस्वस्थ असते. इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश बघितलं, त्या ऐश्वर्याने फक्त तुमच्यावरती हात उचलला तर आई चवताळून उठल्या. आईने त्या ऐश्वर्याला घरात येण्याची सुद्धा परमिशन दिली नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, त्या सुमित्रा रणदिवे बाईसाहेबांचं मला काही सांगू नकोस, कारण माझा त्या रणदिवे बाईंवरती अजिबात विश्वास नाही. त्या काहीही करू शकतात, त्यामुळे त्या बाईवरती विश्वास ठेवण्यापेक्षा मी एकटंच राहणं पसंत करेन. तेव्हा लगेच ऐश्वर्या असा विषय काढत जानकी बोलते, वा ऋषिकेश वा, तुम्ही सुद्धा त्या ऐश्वर्यासारखंच वागताय. ज्या बाईने तुमच्यासाठी एवढं सगळं केलं तिच्या बाजूने मात्र तुम्ही विचारच करत नाही आहात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, म्हणजे म्हणजे रणदिवे बाई माझ्यासोबत जे काही वागल्या ते चुकीचं, आणि आज त्यांनी माझी बाजू काय घेतली तर लगेच मी त्यांच्या बाजूने वळायचं, मला नाही जमणार. तुला काय म्हणायचंय ते म्हण, पण मी मात्र या गोष्टींच्या बाबतीत पडणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सुमित्राला समजेल का हे सर्व ऐश्वर्यानेच घडवून आणलंय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.